यवतमाळ जिल्ह्यातील आरोग्य सेवेतील वाढत्या अनियमितता आणि बेजबाबदार कारभारावर जोरदार आवाज उठवत आज काही स्थानिक नागरिकांनी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी उपसंचालक अकोला विभागीय आयुक्त अमरावती निवेदन सादर केले. या निवेदनात जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या मनमानी कारभाराविरोधात ठोस पुरावे सादर करण्यात आले असून आरोग्य यंत्रणेत सुधारणा करण्याची मागणी करण्यात आली असून निवेदनात नमूद केल्याप्रमाणे जिल्हा शल्य चिकित्सक आपल्या कार्यक्षेत्रातील आरोग्य सेवा आणि रुग्णालय व्यवस्थापनाकडे पूर्णतः दुर्लक्ष करत आहेत. यामुळे खाजगी रुग्णालयांमध्ये अनेक अनियमितता पाहायला मिळत आहेत. विनापरवानगी सुरू असलेली खाजगी रुग्णालये जिल्ह्यातील अनेक खाजगी रुग्णालये आवश्यक परवानग्याच न घेता सुरू आहेत. तपासण्या ठराविक लॅबमध्येच कराव्या लागतात, जेथे आर्थिक फायद्याचा संबंध असतो. औषध विक्रीतील अनियमितता, रुग्णांना ठराविक मेडिकल स्टोअर्समधूनच औषधे घेण्यास भाग पडले जात असून जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयाचे सोफासेट त्यांनी आपल्या घरी नेल्याचे निदर्शनास आले होते. या गंभीर तक्रारी असूनही प्रशासन आणि आरोग्य विभाग यावर कारवाई करण्यात अपयशी ठरले आहेत. प्रशासन सुस्त आणि डॉक्टर मस्त अशी अवस्था असल्याची लोकांची भावना आहे. जिल्हा शल्य चिकित्सकांच्या कारभाराची सखोल चौकशी करून तात्काळ त्यांची हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी गुरुदेव युवा संघाचे मनोज गेडाम यांनी केली. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मृणालिनी दहीकर यांनी. मौजा धानोरा येथे नाथांजली गॅस एजन्सी ठाणगी तालुका उमरखेड यांच्याकडून गॅस पुरवठा केला जात असून एप्रिल महिन्याच्या किमतीनुसार घरगुती सिलेंडरची किंमत आठशे शहाऐंशी एवढी असून नाथांजली गॅस एजन्सीद्वारे ग्राहकांना नऊशे पन्नास रुपयांना गॅस विकून ग्राहकांची साठ ते सत्तर रुपयांनी आर्थिक लूट करत असल्याचा आरोप केला आहे. धानोरा येथील सामाजिक कार्यकर्ते केशवराव तिडके यांनी तहसीलदार उमरखेड व उपविभागीय अधिकारी उमरखेड यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यवतमाळ यांना लेखी स्वरूपात तक्रार केली आहे. गॅस एजन्सी व गॅस पुरवठा करणाऱ्या गाडीवरील ड्रायव्हरला विचारणा केली असता ड्रायव्हर उद्धट भाषेत बोलतो, त्यामुळे त्यामुळे उपविभागीय अधिकारी तथा तहसीलदार साहेब यांनी या गोष्टीची चौकशी करून दोषी व्यक्तींवर दंडात्मक कारवाई करावी, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर उपोषणाला बसण्याचा इशारा केशवराव तिडके यांनी दिला आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. कितीही पुराव्यानिशी तक्रारी करा, चौकशी मात्र शून्य. तक्रार केली की चौकशीच्या नावाखाली वरिष्ठ अधिकाऱ्यांची मजा सुरू असते. नागरिकांनी तक्रार करायची आणि अधिकाऱ्यांनी तक्रार दाबायची, हा प्रकार सध्या सगळीकडे सुरू असून मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करा, शासनाच्या पोर्टलवर तक्रार करा, कोठेही तक्रार करा, चौकशीच्या नावाखाली कागदी घोडे नाचवले जातात. पुढे त्या कागदी घोड्यांचे काय होते हे मात्र गुलदस्त्यातच राहते. लोकशाही दिनी सुद्धा प्रत्यक्ष तक्रारी दिल्या, कारवाई मात्र काहीच होत नाही. उमरखेड तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्राचे एक दोन वैद्यकीय अधिकारी सोडले तर कोणतेच वैद्यकीय अधिकारी मुख्यालयी राहत नाहीत आणि ओ पी टी सुद्धा काढत नाहीत. यांच्या अनेक तक्रारी झाल्या, परंतु कारवाई मात्र अद्याप झालेली नाही. सर्व सुखसुविधा असताना सुद्धा कर्मचारी मुख्यालयी राहत नाहीत. दुपारी सगळ्या कार्यालयात शुकशुकाट असतो. उमरखेडचे आमदार, भाजपचे जिल्हा समन्वयक व यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आलेल्या तक्रारींची चौकशी करून कारवाई करणार का, हा प्रश्न सध्या नागरिकांकडून विचारला जात आहे. यवतमाळ श्री शिवाजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी बारावीत घवघवीत यश मिळवले आहे. महाविद्यालयातील कला विभागाचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक तीन टक्के लागला असून कुमारी वैष्णवी गजानन ढोरे हिने एकोणऐंशी पूर्णांक सतरा टक्के मिळवत महाविद्यालयातून कला विभागात प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर विद्या विभागाचा शंभर टक्के निकाल लागून चैतन्य जयंतराव सूर्यवंशी याने अठ्ठ्याहत्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के मिळवत विज्ञान शाखेत प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर अंध युनिटचाही निकाल उत्तम असून नितेश कुंडलिक जाधव आणि वरद संतोष शिंदे यांनी देखील उत्तम गुण प्राप्त केले आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.